श्री स्वामी समर्थ. यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली. या कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये? यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही. शिवाय कोणता टिळा आपण आपल्या कपाळाला लावायचा नाही. या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत. शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातली जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं आहेत. इंग्रजी नवीन वर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक दुसरे रूप आहेत. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र नेसून येते. तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलते, शस्त्र बदल बदलत असतं. म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी ही एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असंच सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगणामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात असते असे संपूर्ण वर्णन हे प्र प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगणामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचं वाहन काय आहे याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर हे ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे आणि तिच्या आवडीने पालन देखील करतात. महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहेत. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेले आहेत. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहेत. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहेत व वायव्य दिशेत पाहत आहेत. यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यांसारखे ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळकुंडाच्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकतात, कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा. कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला, अगदी डोहळा जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी नेसू शकतात. निळ्या, लाल, जांभळ्या रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकतात. याशिवाय तुम्ही संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकतात, कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करत असतो, कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते. कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर का काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही या दिवशी परिधान करू शकतात, परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाहीत. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत अधिक आपण हळद कुंकू लावावे का, कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर संक्रांतीने तर केशराचा जो टिळा लावला आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही, फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळदी कुंकू हे वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घाल घालत असतो, कारण की दागिन्यांशिवाय आपला कोणताच साज शृंगार हा पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बऱ्याच स्त्रियांना पडलेला असेल. तर या दिवशी तुम्ही सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकतात, कारण की हळदीचा दागिन्यांचा जो कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही या दिवशी वापरू शकतात. यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. संक्रांतीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला तर या दिवशी जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात केसांमध्ये घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा या दिवशी तुम्ही केसांमध्ये घालू शकता. आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा या दिवशी वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेचा चुडा घालण्याचा देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाखेची एक बांगडी का होईना तुम्ही त्या दिवशी नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. टिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्री येते. त्यासाठी टिचक्या बांगड्या किंवा फुटले तुटलेल्या बांगड्या हातामध्ये घालू नका. त्या बांगड्या लगेचच हातापासून दूर करा. आपण एका हातामध्ये सहा तर एका हातामध्ये सात अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पाळायचे आहेत. यावर्षी संक्रांती देवी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे तर खीर. तर या दिवशी आपल्याला खीर चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे तर ते आपण या दिवशी करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही.
आणि या दिवशी आपण ही खीर घरात सुद्धा बनवायची नाही.
थोडक्यात पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. या व्यतिरिक्त इतर रंगाचे व काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकतात. हळद वापरू शकतात, सोन्याचे दागिने वापरू शकतात, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकतात. गजरा केसांमध्ये लावत असताना जाईंच्या फुलांचा गजरा आपल्याला वापरायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, शेण काढणे तसेच कामाविषयक कामे, तामसिक पदार्थ सेवन करणे ही कामे या दिवशी अजिबात करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनवता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींची यथाशक्ती दान करू शकतात. संक्रांतीचं फल या दिवशी काय आहे तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जेथून आलेले आहेत तेथील जनतेला सुख मिळेल. मंगळवार चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर बुधवारी पंधरा जानेवारी रोजी करिदिन म्हणजे किंक्रांत म्हणून हा सण साजरा केला जातो. ज्या दिवशी दूर या दिवशी दूरचा प्रवास महिलांना करायचा नसतो, केस धुवायचे नसतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.